नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज आहे सोमवार. तर आज माझा उपवास आहे. बऱ्याच लोकांचा आज उपवास असेल. आणि सकाळची कामं वगैरे झाली, छान देवपूजा वगैरे केली मस्त, आणि आता आवरलंय. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलूया. आता श्रावण महिना म्हटलं की सणांची रेलचेल असतेच, एकामागून एक सण येतात. तर आज आता श्रावण सोमवार वगैरे संपले आणि आता उद्या आहे हरतालिका. त्याच्यानंतर परवा आपल्या बाप्पांचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पा येणार आहेत प्रत्येकाच्या घरी. जवळ इथं अनिकेत बसला आहे, त्याचा क्लास चालू आहे, तो क्लास करतोय. तर बऱ्याच लोकांच्या घरी गणपती बसवले जातात. आमच्या इथे नसतो गणपती, खाली तिकडं मंडळात असतो, म्हणजे सोसायटीचा वगैरे असतो सगळ्यांच्या मिळून. तर आम्ही जात असतो गणपतीला, आमच्या नंदीकडे जात असतो आम्ही. तर बघूया आता जाणं होतंय की नाही होतंय, पण आता खूप असा प्रसन्न वाटणार आहे. वातावरण वगैरे खूप छान आहे. आज पण जरा पाऊस आहे, तर आज पण खूप छान वाटतंय. थोडा थोडा पाऊस येतोय. काल नव्हता पाऊस, पण आज यायला लागलाय पाऊस. तर माझं आवरलंय आता, सगळं काम झालीत माझी. देवपूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालंय. लाईट बंद केलेली हॉलची. तर स्वयंपाक पण ऑलमोस्ट झालाय माझा आता. तर आज स्वयंपाकामध्ये चपाती भाजी, मला उपवास आहे, मुलांपुरतंच बनवलंय मी स्वयंपाक. तर मी तुम्हाला पटकन दाखवते की मी आज काय बनवलंय. तर हे बघा, इथं मुलांसाठी मी बनवली आहे मटकीची भाजी बनवली आहे सुकी. मुलांसाठी, दोघंच जण आहेत खायला. आलवे साहेबांना पण मटकीच दिली होती. इथं याच्यामध्ये डाळ आहे, अनिकेतला वरण भात आवडतो, ह्याच्यामध्ये भात लावलाय. आणि माझ्यासाठी ही रताळी उकडली आहेत मी. हे बघा, ही रताळी उकडली आणि इथं शेंगदाण्याची आमटी बनवली आणि मुलांसाठी चपात्या, याच्यामध्ये चपात्या आणि फुलके बनवलेत. तर आज मला अजून एक हे करायचं आहे, म्हणजे नारळ शिल्लक आहे. आपण त्या दिवशी पोळ्याला जे नारळ फोडले होते ना, तर ते नारळ शिल्लक येतं. तर त्या नारळाचं म्हटलं काहीतरी करावं, कारण मुलं तर काही तसे खात नाहीत. तर हे बघा, हे नारळ मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवले. तर आता ते कापून आहे ना, त्याचे मी सारण बनवून ठेवते, म्हणजे खोबरं वगैरे घालून आपण बनवतो ना मोदकाला, तसं सारण करते. मग त्या सारणचे आपण मोदक करूया किंवा ते ओल्या नारळाच्या ज्या हे असतात ना करंजा, तर त्या करूया. बघू मुलांना काय आवडतंय ते जे म्हणतील ते करील मी. त्यांना मोदक पण आवडतात. तांदळाचं पीठ वगैरे आहे थोडंसं, पण आज मला दळण पण करायचं आहे. आज खूप सारी कामं आहे दुपारच्या वेळेत मला. गहू, बाजरी याचं दळण करायचं आहे मला आणि तांदूळ पण दळायचे थोडेसे. आणि आता हे खोबऱ्याचं पण मला दुपारच्या वेळेतच करायला लागेल. मला आता आदितीला घ्यायला जायचं आहे. आणि हे बघ, आता जोरात चालू झालाय पाऊस खूप सारा. भांडी वगैरे लगेच धुवून ठेवली मी, जेवढी पडली होती तेवढी भांडी वगैरे लगेच धुवून ठेवली आहे मी. तर आणि काल मी <coughs> तूप पण बनवलं होतं. 2-4 दिवसापासून तुम्हाला मागं म्हटले होते बनवायचे, पण ते राहून गेलो होतं काही कारणास्तव. तर काल बनवलंच मी रात्री. म्हटलं काल जास्तीचं काही स्वयंपाक नव्हता, काल आम्हाला जेवायला उशीर झाला होता, संडे होता तर. तर मग रात्री काय जास्त जेवण नव्हतं बनवायला. तर मग मी तुपाचं काम करून घेतलं काल. असं काही ना काहीतरी काम चालूच असतं रोज, दुपारच्या वेळेत म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळेत म्हणा. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा, हे तूप आहे कालचं बनवलेलं. म्हणजे एवढा सगळा डब्बा नाही आहे, हे 3-4 वेळेसचं आहे. एका टायमाला 250 ते 300 ग्रॅम तूप निघतं. आणि हे आता यूज करते मी, वापरते. म्हणजे हा एक डबा संपला की हा दुसरा डबा तोपर्यंत भरतो. तर हा अजून संपायचा बाकीच आहे, अजून अर्धा आहे. तर हा भरलाय आता. हा भरून मी याच्यात थोडंसं ओतून ठेवलंय, कारण ते खूप गच्च भरला ना. तर मग ह्या डब्यामध्ये अशा छोट्याशा ओतून ठेवलंय ते. आता याच्यासाठी एक मला डब्बाच आणायला लागणार आहे, कारण 2 डब्यात बसत नाही ते. काय होतं, शिल्लक राहतं ते, मग असं छोट्या मोठ्या ह्याच्यात ठेवावं लागतं. तर असा एखादा डब्बा आणतेच मी आता परत. तर असं छान तूप पण बनवून झालं माझं. तर आता हे ठेवून देते आणि आता आदितीला घ्यायला जायचंय. तर तिला घेऊन आले का मग ते नारळाचं सारण वगैरे बनवते, दुपारच्या वेळेत बनवते, कारण सकाळी एवढं नाही शक्य होत सगळं काम आवरणं वगैरे, तर ते शक्य नाही होते. स्वयंपाक वगैरे पण झालाच पाहिजे तिला घ्यायला जाईपर्यंत, बाकीचे कपडे वगैरे सगळे झालेच पाहिजे. तर ते सगळं झालंय आता माझं. तर आता तिला घ्यायला जायचंय, पण अजून 10 मिनटं आहेत टाईम. तोपर्यंत मी ते एवढे नारळाचे कापच करून घेते. म्हणजे काय होईल, ते मिक्सरला बारीक करून घेईल. मी मिक्सरलाच बारीक करत असते, ते यांनी नाही करत मी, काय म्हणतात ते खोवणं वगैरे मला नाही येत, किंवा किसणीने पण नाही करत. पटकन आपलं मिक्सरमध्ये बारीक काप करायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी तेच करते आणि होतं छान, त्याने काही प्रॉब्लेम नाही, मस्त छान बारीक होतं. आणि त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकून ते सारण बनवते, दुपारच्या वेळेस बनवते. तर चला मंडळी, आता काय करते, अगोदर बाकीचं झालेलंच आहे, तर तेवढं काप करून घेते आणि आधी तिला घेऊन आल्यावर मग नंतर तुमच्यासोबत बोलते. तर मंडळी, तर आदिती काय खातीये, काय खाती बाळा?
कोणती भेळ? चायनीज भेळ खातीये. आणि जरा सॅड झाली आमची अदिती आज जरा. अगोदर हॅप्पी झाली होती पण परत सॅड झाली. तर का सॅड झाली तर ती सांगतीये तुम्हाला. काय करते बा? पाणी आणायला गेली का? तर काय झालं मगाशी किती वाजता आलता का मेसेज पहिला? हां, दुपारी आलता पहिला मेसेज. दुपारी आला की उद्यापासून सुट्टी लागली गणपतीची म्हणून असा मेसेज आला. तर इतकी खुश झाली, सांगायला आली मम्मी उद्यापासून सुट्टी आहे गणपतीची. आणि परत संध्याकाळी ते चेंज होऊन परत मेसेज आला की जे म्हणजे महानगरपालिकेच्या स्कूल्स आहेत त्यांना उद्यापासून सुट्टी आहे आणि आता दुसऱ्या स्कूल्सला परवापासून सुट्टी आहे. तर मग ती सॅड झाली आता. हां, मग त्याच्यात काय, उद्याचाच दिवस तर स्कूल आहे ना. पण अगोदर सुट्टी सांगितली, नंतर परत बोलवलं तर ती खूप सॅड झाली. एक तर दिवस उद्याचा दिवस आहे, मग परत 4-5 दिवस 2 तारखेपर्यंत सुट्टी आहे, मग थेट 3ला शाळा उघडणार आहे ना. आणि मग ती चालली गावाला गणपतीला आत्याकड तिच्या, आहे ना?
6 दिवस.
6 दिवस जायचं ना तुला आत्याकड गणपतीला? त्यांच्या तिथं खूप मस्त गणपती वगैरे असतं, मंडळाचं बसवतात आहे ना ग. आणि तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा वगैरे होतात, तर तिथं जाणार आहे. मग काय म्हणतो अनिकेत?
काही नाही, हे भेळ खायला आलोय.
भेळ खातोय?
हा.
तुझ्यासाठी मंचुरियन आणले, तिला भेळ आवडते आणि त्याला मंचुरियन. त्याला पण देईल थोडीशी.
हम्म.
घे मग, ती घे म्हणते. तर मस्त आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे. हम्म.
अभ्यास करीत होता तो. पण कोणता करीत होता आता?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री. फिजिक्स झालं का? कसं आहे, बरं जात आहे ना? तर तो करतोय अभ्यास. आणि बाहेर गेलं का मग त्यांना असं काहीतरी थोडंसं आणलं का मग खुश होतात आहे ना?
हम्म.
<laughs> आवडतं मग जास्त करून या आमच्या चटोरीला आवडतं आहे ना चटोरी? उद्याच्या दिवसच स्कूल आहे, मग 6 डेज सुट्टी पुन्हा. मग अभ्यास करायचा का नाही? नाही, सुट्टीनंतर लगेच परत क्लास टेस्ट आहे, मग त्याचा अभ्यास तर करावा लागेल ना. होईल का मग तिकडं तुझा अभ्यास? काय माहिती नाही ना, नाही तर मग नको जाऊ मग. नाही नाही, जा जा, एन्जॉय कर गणपती. त्यांच्या इथं गणपती बसवतात.
एक्झाम नाही चांगली गेली तरी चालेल, पण गणपती चांगला.
गणपती चांगला गेला पाहिजे. आणि गणू बाप्पा आहे तर जायलाच पाहिजे है ना मग. ती गणू बाप्पा म्हणत असते है ना बाळा. तर पाले साहेब पण नाही आले अजून, आज 7:45 होत आले तरी पण नाही आले अजून. मला स्वयंपाक करायचा आहे, बाहेर गेली होती, भाज्या वगैरे आणल्या थोड्याशा आणि फ्रूट्स आणले तर काही केळी वगैरे. उद्या हरतालिका आहे, त्याचा उपवास राहील परत. आज पण सोमवार आहे. तर आता स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये आता शेवग्याच्या शेंगा आणल्या तर ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगाच बनवते. चालेल ना बाळा? आता काय मुलं खातायत तर त्यांना काय जास्त भूक लागणार नाही लवकर है ना, थोड्या वेळाने लागन.
तर दुपारचं आराम केला थोडासा, झोपली वगैरे. आणि हां, आधी ती पण झोपली होती, मी पण झोपली होती है ना. आणि आमचा दादा अभ्यास करीत होता. <laughs> दादा काय आम्हाला उठवीत पण नाही, किती बाजूस तो झोपा. काय पाहिजे तुला दिद्या? काय पाहिजे?
तुला सांगितलं ना, तू सांगायचं ना मम्मीला.
का
याच्या एक भेळ कितीला एक प्लेट आहे?
20 आणि मग मंचुरियन 20.
20 ना? इक्वल आहे मग.
तुला काय पाहिजे? मंचुरियन पाहिजे का अजून? घे ना मग थोडीशी, एवढे थोडी काय तुला थोडी भेळ घे, त्याला थोडी मंचुरियन घे, असं घे.
हम्म.
कोण घेऊ?
हम्म.
हां घे घे घे, तुला पण घे भेळ थोडी त्याच्यातली.
हा.
ओके, चटणी घे खायला. भूक लागली का आता?
हम्म.
दूध वगैरे नाही घेतलं काही नाही थोडंसं प्यायला?
नाही नाही पाहिजे.
दूध का पित नाही तू?
काय मन झालं पितो, तसं नाही आवडत.
तसं नाही आवडत का? तर एक्सरसाइज होत नाही म्हणून आणि डायजेस्ट होत नाही म्हणतो दूध.
हा.
घरातच असतो मग डायजेस्ट होत नाही असं त्याचं म्हणणं आहे.
हम्म.
पण प्यायला पाहिजे ना बाळा थोडंसं तरी.
मला वाटतंय मन झालं.
हां ठीक आहे, कर एन्जॉय मग मंचुरियन.
Thank you. Negative.
आणि इथं आमची गुट्टू खाती मंचुरियन भेल आणि बघते ऑल टाइम फेवरेट तिचं तारक मेहता का उलटा चष्मा. Okay enjoy. तर चला मंडळी, आता देवपूजा करून घेते. अगोदर संध्याकाळची देवपूजा करते, दिवा वगैरे लावते मस्त, आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत पालवे साहेब पण येतील, मग नंतर बोलूया तुमच्यासोबत परत. तर हे बघा पालवे साहेब आलेत आत्ताच. मग दमले का? दमले? पाऊस होता आज
हा,
आज?
सकाळपासून पाऊस.
हा ना, आज खूप टाइम झालाय त्यांना यायला, 8:45 झाले. हा हा ना, मग भूक लागली?
लागली भूक.
लागली, ठीक आहे, मग करा आंघोळ वगैरे, मग जेवण.
अच्छा. पाणी सोडले का?
हा
पाणी सोडलं का?
ते चालू होत नव्हतं गिझर, कसं काय काय माहिती,
त्याला प्रॉब्लेमच झाला सगळं.
ते शेलच हे होऊ राहिले त्याचे.
किती शेर टाकायचे त्याला, काय आहे का नाही?
आणि बारकी कुठं गेली आपली? तर इथं माझी चालली आहे स्वयंपाक, शेंगाची भाजी करायची आहे. इथं मिरच्या तळल्यात आमच्या दोघांसाठी, मुलं नाही खात. आ ते चालू आहे ना, तेच तर तुम्हाला सांगते मी, म्हणून मग माझं इकडं स्वयंपाक पण चालू होता.
पाणी सोडलं नव्हतं. दुसरे सील टाकायचे ना मग ते.
मग मला
ते दुसरे सील टाकायचे ना.
दुसरे वय टाइम नव्हता ना, मी इकडे भाकरी करीत होते. म्हटलं जाऊ दे दीदी बघ ना आल्यावर, पण तिला नाही जमलं वाटतंय.
नाही.
बघा मग, तर खूप छान लागतात ह्या मिरच्या, तिखट नाही आता. मी 2-3 वेळा बनवल्यात, थोड्या थोड्याच बनवते मी. मीठ टाकून तळायच्या फक्त, छान लागतात भाकरी सोबत खायला. आणि इथं शेंगा शिजतायत, परतून घेते अगोदर हळद मिठामध्ये आणि नंतर टाकणार मसाला. तर मसाला वाटायचा आहे अजून मला, तर आता मसाला वाटून घेते आणि मग टाकते. झालं का चालू गिझर? वय काय केलं मग?
शिंग काढून टाकलं परत.
हा वय,
शिंग काढून टाकले.
ओके, फायनली चालू झालं.
शेण काढून.
हा.
आणि तू काय चकरा मारतोय बाळा?
मी काही नाही मारत, ठेवायला आलेलो.
काय मंचुरियनचं? ओके. तर मंडळी आमची जेवणं वगैरे झाली, माझं किचनचं सगळं आवरलंय. हे बघा भांडे वगैरे सगळे धुवून ठेवलंय, किचन कट्टा वगैरे सगळं साफ करून ठेवलंय. मुलं पण झोपली आहेत आता, अनिकेत आहे जागा, आदिती झोपली आहे, पालूसाहेब पण झोपले आहेत आता. तर आता सगळं आवरलंय. जेवण झाल्याच्या नंतर मग मी काही शूट घेतलं नाही, कारण पटपट आवरायचं होतं. सकाळी उठायचं आहे परत, आदितीची उद्या स्कूल आहे, सुट्टी कॅन्सल झालेली आहे, तर त्याच्यामुळं मग तिला पण स्कूलला जायचं आहे. मग पटकन आवरलं आणि आता 11:30 वाजलेत, माझं सगळं झालं आहे आता. तर म्हटलं चला व्हिडिओचा एंड करूया. तर मंडळी हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हा सर्वांना शुभरात्री. बाय.